दुसरं करिंथकरास अध्याय 3:7. आता जर सेवेमुळं मरण येते जी दगडावर अक्षराने कोरली होती, आणि जर ती सेवा गौरवाने आली यासाठी की इस्रायल लोकांना मोशेच्या चेहऱ्यांचे तेजोवलय पाहता येऊ नये, जरी ते तेज कमी होत चाललेले होते. इथं काय म्हटलेलं आहे? आता जर सेवेमुळे मरण येते, कुठल्या सेवेने मरण येते? इथं लिहिलंय जी दगडांवर अक्षरांनी कोरली होती. आता काय कोरलं होतं दगडावर? 10 आज्ञा. प्रियानो, पुष्कळ पास्टर्स, ख्रिस्ती लोक जे आहेत ते नियमशास्त्र ते प्रचार करतात. पण इथं काय म्हटलेलं आहे? इथं म्हटलेलं ही जी सेवा जी आहे या सेवेमुळं मरण येतं. जर तुम्ही नियमशास्त्राच्या अधीन आहात, जर तुमची मनात भावना आहे की सर्व आज्ञाचं पालन केल्यावर, आज्ञेचं पालन केल्यावर मला सर्व गोष्टी परमेश्वराकडून मिळतील, माझा उद्धार होईल, मला हिलिंग प्राप्त होईल, मला सर्व गोष्टी मिळतील, तरी जर असा तुम्ही विचार करत असाल तर हा चुकीचा विचार आहे. कारण ह्या सेवेमुळं मरण.